माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कारण मी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, देशाचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो. आम्ही जेव्हा लोकसभेत जातो तेव्हा टीम मोदी म्हणून काम करू. तेव्हा अशा एका लेजंडरी नेतृत्वाच्या खाली काम करताना ही निवडणूक मोदींना पंतप्रधान करण्यासाठीची निवडणूक आहे. ही कोणाला पराभव करण्यासाठी किंवा कोणाचा बदला घेण्यासाठी, कोणाचा वचपा काढण्यासाठीची निवडणूक नाही. ही देशाला एका चांगल्या भवितव्याकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे. त्यामुळे या देशाच्या जनतेने ठरवलंय आणि देशाच्या जनतेचं मत बनलंय. हे वारंवार तुम्ही मागच्या झालेल्या इतर राज्यांच्या निवडणुकीत सुद्धा बघितलेलं आहे. महाराष्ट्रात याच्यापेक्षा वेगळा निकाल लागणार नाही.
पण माढामध्ये महायुतीचा धर्म काटेकोरपणे पाळला जाईल असा विश्वास वाटतो?
हे बघा, मी महायुतीचा धर्म पाळावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. याच्या पलीकडे जाऊन एक जनता असते की ज्याला पब्लिक हे सब जानती है, ज्यांना आत्तापर्यंत कधी झालेलं नाही. 70 वर्षाचा इतिहास, एवढ्या वेगाने वाढणारी भारताची अर्थव्यवस्था, हे लोक डोळ्यांनी बघतायत, चांगल्या रस्त्यावरून जातायत, चांगल्या वातावरणात राहतायत, चांगले एअरपोर्ट्स पाहतायत, चांगले रेल्वे स्टेशन, चांगले बस स्टॉप्स, चांगल्या प्रकारचे अन्नव्यवस्था, हे सर्व पाहतायत. त्यामुळं मला वाटत नाही की या ठिकाणी जनता आपला धर्म निभावेल असं मला वाटतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.